Vitamin C महागड्या Serums किंवा Creamsला एक स्वस्त पर्याय आज मी तुम्हाला सांगणार आहे. येस, एक असा पदार्थ आहे ज्याच्यामध्ये भरपूर व्हिटॅमिन सी असतं आणि तो पदार्थ जर तुम्ही तुमच्या रेग्युलर स्किन केअर रुटीनमध्ये इन्क्लूड केला ना तर व्हिटॅमिन सी सीरममुळे किंवा एखाद्या महागड्या क्रीममुळे होणारे जे फायदे आहेत ना ते सगळे फायदे तुमच्या स्किनला मिळू शकतात. आणि तो पदार्थ आहे lemon peel powder, म्हणजेच लिंबाच्या सालीची पावडर. येस, लिंबाच्या सालीच्या पावडरीचा जर तुम्ही नियमितपणे वापर केला तर त्याचा खूप चांगला फायदा तुमच्या स्किनला होऊ शकतो. आता तो वापर नेमका कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता ना, लिंबाच्या सालीच्या पावडरचे फेस पॅक्स तयार करू शकता आणि ते तुम्ही तुमच्या स्किनला लावू शकता. आता lemon peel powder एकतर तुम्ही घरच्या घरी सुद्धा तयार करू शकता किंवा बाजारात lemon peel powder मिळते, म्हणजे तुमच्या जवळपास जर एखादं आयुर्वेदिक स्टोअर असेल तर तिथे तुम्हाला लिंबाच्या सालीची पावडर मिळून जाईल किंवा मग ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवू शकता. ऑनलाईन ज्या पावडर आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या लिंक्स तुम्ही नक्की चेक करू शकता. आता जर तुम्ही लिंबाच्या सालीची पावडर घरी तयार करणार असाल तर तुम्ही काय करू शकता, लिंबाच्या ज्या साली आहेत त्या तुम्हाला काढून घ्यायच्यात, त्यांना तुम्हाला पील करायचंय, त्या साली तुम्हाला सुकवायच्या आहेत आणि मग त्या साली एकदा सुकल्या की मग तुम्हाला त्यांना मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचे आणि एकदम बारीक पावडर तयार करून घ्यायचे. आता पावसाळा आहे त्यामुळे त्या साली लवकर सुकणार नाहीत, I am sure. त्यामुळे आत्ता सध्या मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही एकदा तुमच्या जवळपास जे दुकान असेल तिथून तुम्ही lemon peel powder घ्या किंवा मग तुम्ही ऑनलाईन बाय करू शकताय. नंतर थंडीच्या सीझनमध्ये किंवा उन्हाळ्यात तुम्ही घरच्या घरी ही पावडर अगदी इझिली तयार करू शकता. आता फेस पॅक नेमके कसे तयार करायचे ते आपण पाहूयात. ऑल्सो वेगवेगळ्या स्किन टाईपसाठी हे फेस पॅक असणार आहे, त्यामुळे तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्हाला सूट होणारा फेस पॅक तुम्ही सिलेक्ट करू शकता. सर्वात पहिले पाहूयात ऑइली स्किन टाईपसाठी कोणता फेस पॅक आहे. तर तुमची जर स्किन ऑइली असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, lemon peel powder घ्यायची, म्हणजेच लिंबाच्या सालीची पावडर, आणि त्यामध्ये तुम्हाला मुलतानी माती मिक्स करायची. सो तुम्ही काय करू शकता, अर्धा चमचा lemon peel powder आणि अर्धा चमचा मुलतानी माती, किंवा ऑफकोर्स तुमच्याकडे जर मुलतानी माती नसेल तर तुम्ही बेसन पीठ सुद्धा मिक्स करू शकता. यामध्ये मुलतानी माती किंवा बेसन पीठ दोन्हीपैकी एक पर्याय निवडा. यामध्ये तुम्हाला 1 चमचा दही किंवा 1 चमचा गुलाब पाणी वापरायचं आहे. आता तुमची जर स्किन प्रचंड ऑइली असेल आणि तुम्हाला असं वाटतंय की दही सुद्धा तुम्हाला सूट नाही होणार तर तुम्ही गुलाब पाणी वापरू शकता किंवा दही जर तुम्हाला सूट होत असेल तर दही वापरा. आता या सगळ्या पदार्थांना तुम्हाला मिक्स करायचं आहे, छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट जी आहे ती तुम्हाला तुमच्या संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि मग तुम्हाला तुमचा चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. लिंबाच्या सालीच्या पावडरमुळे ऑफकोर्स त्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा जो काळपटपणा आहे तो निघून जातो. चेहऱ्यावरती कुठेही डाग असतील ते कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. त्याचसोबत आपण यामध्ये मुलतानी माती सुद्धा वापरली आहे आणि किंवा तुम्ही बेसन सुद्धा यामध्ये वापराल तर यामुळे चेहऱ्यावरचा जो ऑइलीनेस आहे म्हणजे जो तेलकटपणा आहे तो कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल आणि तुमची स्किन छान ब्राईट दिसेल. आता दुसरा जो फेस पॅक आहे तो आहे ड्राय स्किन असणाऱ्यांसाठी. आता तुमची जर स्किन ड्राय असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा तुम्हाला lemon peel powder घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा चंदन पावडर मिक्स करायची आहे आणि यामध्ये तुम्ही दूध किंवा मग साय मिक्स करू शकता. छान पेस्ट तयार करून तुम्हाला घ्यायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावायची आहे. 15 मिनिटं तुम्हाला थांबायचं आहे आणि 15 मिनिटांनी तुम्हाला चेहरा साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे. आता आपण यामध्ये जे साय किंवा जे दूध वापरलं आहे ना त्यामुळे तुमच्या स्किनला छान मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि लिंबाच्या सालीच्या पावडरीचे जे फायदे आहेत ते सुद्धा तुमच्या चेहऱ्याला मिळतील आणि दुधामुळे तुमची स्किन जास्त प्रमाणात ड्राय होणार नाही. चंदन पावडर आहे ना त्यामुळे तुमची स्किन छान रिलॅक्स होईल, काम डाऊन होईल आणि स्किन छान ब्राईट दिसायला लागेल. आता तुमची जर नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही काय करू शकता, अर्धा चमचा लिंबाच्या सालीची पावडर घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा मसूर डाळीची पावडर मिक्स करा आणि यामध्ये 1 चमचा दही मिक्स करा. आता ही जी पेस्ट आहे ती संपूर्ण चेहऱ्याला लावून घ्या. अगेन 15 मिनिटं थांबा आणि मग चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका. दह्यामुळे तुमची स्किन जास्त तेलकट सुद्धा होणार नाही आणि स्किन ड्राय सुद्धा पडणार नाही. मसूर डाळीची जी पावडर आहे ना ती चेहऱ्यावरचे डाग कमी करण्यासाठी किंवा चेहऱ्यावरचं टॅनिंग कमी करण्यासाठी उत्तम ठरते. यामुळे स्किनवरती छान ब्राईटनिंग इफेक्ट सुद्धा येतो आणि लिंबाच्या सालीच्या पावडरीचे जे बेनिफिट्स आहेत किंवा जे फायदे आहेत हे तर तुम्हाला माहितीच आहेत. याने मी जसं आधी सांगितलं चेहऱ्यावरचा काळपटपणा अगदी कमी होतो, चेहऱ्यावरचे डाग सुद्धा कमी होतात आणि स्किन छान ब्राईट दिसायला लागते. आता तुम्ही म्हणाल की मी ऑइली, ड्राय आणि नॉर्मल स्किन टाईप बद्दल सांगितलं पण सेन्सिटिव्ह स्किन टाईप बद्दल सांगितलंच नाही. तर तुमची जर सेन्सिटिव्ह स्किन असेल तर तुम्ही लिंबाच्या सालीच्या पावडरपासून लांब राहा, कारण हा जो पदार्थ आहे तो स्ट्रॉंग आहे, त्यामुळे लिंबाच्या सालीची पावडर तुम्हाला सूट होणारच नाही. मी इतर सेन्सिटिव्ह स्किनसाठी फेस पॅक बऱ्याचदा तुम्हाला सांगितले आहेत, ते फेस पॅक तुम्ही वापरू शकता, पण लिंबाच्या सालीची पावडर वापरू नका. आता हा फेस पॅक नेमका वापरायचा कधी, तर आठवड्यातून 2दा किंवा 3दा तुम्ही हा फेस पॅक वापरू शकता. सुरुवातीला आठवड्यातून 2दा वापरा, मग नंतर तुम्हाला फेस पॅक सूट व्हायला लागला की आठवड्यातून 3दा सुद्धा वापरू शकता. ऑल्सो फेस पॅक तुम्ही रात्रीच्या वेळेस वापरा, कारण लिंबू हा जो पदार्थ आहे तो स्ट्रॉंग आहे, त्यामुळे हा फेस पॅक दिवसा लावून जर तुम्ही बाहेर गेलात तर सूर्याचे जे किरण असतात त्यामुळे तुमच्या स्किनला अजूनच जास्त डॅमेज होऊ शकतं, कारण लिंबामुळे स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह होते. त्यामुळे मेक शुअर करा की तुम्ही रात्री झोपण्यापूर्वीच हा फेस पॅक वापरताय. ऑल्सो जेव्हा तुम्ही हा फेस पॅक रेग्युलरली वापरायला सुरू कराल ना तेव्हा सनस्क्रीन स्किप करू नका, सनस्क्रीन नक्कीच लावा, कारण जर तुम्ही चेहरा तुमचा छान होण्यासाठी किंवा स्किन इव्हन आणि ब्राईट दिसण्यासाठी तुम्ही हा फेस पॅक वापरताय पण जर तुम्ही सनस्क्रीन वापरत नाही आहात, स्किनला प्रोटेक्ट करत नाही आहात, तर फेस पॅकचा काही फायदा तुमच्या स्किनला होणार नाही. पुन्हा तो जो काळपटपणा आहे किंवा ते जे पिगमेंटेशन आहे ते तुमच्या चेहऱ्यावरती येईलच. त्यामुळे सनस्क्रीन मॅन्डेटरी आहे. ऑल्सो अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लिंबू असा एक पदार्थ आहे जो काही जणांना सूट होत नाही, त्यामुळे आधी पॅच टेस्ट करा. लिंबाच्या सालीच्या पावडरीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा, पेस्ट तयार करा आणि ती जी पेस्ट आहे ना ती तुमच्या या भागात लावा, कानाच्या जवळचा जो भाग असतो ना त्या भागात लावा. 15 मिनिटं ती पेस्ट तशीच ठेवा आणि मग तो जो भाग आहे तो धुवून टाका. रात्रभरात चेक करा, जर तुमच्या स्किनवरती रिॲक्शन झाली, म्हणजे तुमची स्किन लाल झाली किंवा स्किनवरती खाज सुटतेय किंवा तुम्हाला असं वाटतंय की बाबा ही जी पावडर आहे ती मला सूट होत नाहीये, तर मग ऑफकोर्स हे जे फेस पॅक्स आहेत ते तुम्ही वापरू नका. पण जर तुम्हाला सूट झालं तर तुम्ही छान जे मी फेस पॅक सांगितले ते तयार करून तुमच्या स्किनवरती वापरू शकता. अशा पद्धतीने व्हिटॅमिन सी असलेले फेस पॅक घरच्या घरी तयार कसे करायचे, स्किन टाईपनुसार त्याचे फायदे चेहऱ्याला काय होतात आणि त्याच्यासाठी कोणता पदार्थ वापरावा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तो तुमच्या मैत्रिणींपर्यंत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.